Sai Devanshच्या नात्यात येणार का दुरावा? शमिकाच्या येण्याने काय वळण घेणार Sai Devanshचं नातं? तुझी माझी जमली जोडी मालिकेचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. मालिकेत बघायला मिळतंय की सईच्या मागे खंबीरपणे देवांश उभा आहे आणि दोघांना एकमेकांची साथ मिळते. पण आता या दोघांच्या नात्याला नजर लागणार आहे. हो, येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की सई आणि देवांश एके ठिकाणी जात असतात तेव्हा मागून एंट्री होते एका गाडीची आणि त्या गाडीतून एक अप्सरा सुंदरा उतरते आणि ती दुसरी तिसरी कोण नसून शमिका असणार आहे, जी येताच तिचा पाय मुरगाळतो आणि तिचा बॅलन्स जातो आणि त्यानंतर तिला सांभाळताना दिसतोय आपला देवांश. देवांशला बघताच त्याच्या डोळ्यात ती सुद्धा हरवलेली आहे आणि ह्या दोघांना एकत्र बघून सईचा मात्र जीव जळतोय आणि सई देवांशला आवाज देते, त्याला हाक मारते. तेव्हा शमिकाला सुद्धा देवांशचं नाव कळतं आणि ती देवांशच्या या सगळ्या वागण्याने इम्प्रेस होते. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सई आणि देवांशच्या नात्यात शमिकाची एंट्री झालेली आहे, तिची या दोघांच्या नात्याला नजर लागणार आणि नेमकं पुढे काय होणार हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण ह्या एंट्रीवर तुमची काय रिॲक्शन आहे आम्हाला कॉमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.